So hey to family, welcome back to my another vlog. आणि याचा सकाळ सकाळी चालू केलेला आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि इथं मम्मी आजी धुणं तेन धुवायला. मी आता आंघोळ करून आलोय जस्टच. आपली एक गाडी वर आहे, एक गाडी खाली काढलेली आहे. आणि इथं आज जेवणाचं डिपार्टमेंट अंजली दिदीकडे गेलेलं आहे. आता काल ते आले नाही, त्यामुळे जेवणाचं डिपार्टमेंट तिच्याकडे आहे. आणि दीदी वगैरे ते काय बाळ वगैरे त्यांना अजून झोपलेलंच आहे. भाऊ पण इथं झोपलेली आहे निवांत. आणि इथं बघा गाणी लावल्यात मस्तपैकी महाराजांची. काय आलं? वय वय कितीचे आवाज. उठले उठले, बाळ पण उठले, आणखी दीदी पण उठले बघा. नाश्ता करूया. नाश्त्याला बघा आज भात आहे मस्तपैकी. मस्तपैकी गाणी बघत नाश्ता करायचा आज. चला मस्तपैकी आता बदाम खात मी जातोय इस्त्रीचे कपडे आणायला. इथल्या काही इस्त्रीच्या दुकानात कपडे टाकला. सकाळ सकाळचं वातावरण बघा आमच्या इथं कसं भारी आहे. पण सगळे शाळेला कामाला वगैरे पण घेतात. आता 8:30 वाजतात. हे जरा चहा द्यायला असतं ना, सगळं भरलेलं ते नसते. मस्तपैकी सूर्यप्रकाश पडायला. मी चालले इस्त्रीचं दुकान बंदच आहे, कारण आमच्या इथल्या देवाला आले तुळजाभवानी मंदिरात. खूप मोठं मंदिर आहे हे, तुळजाभवानी मंदिर आहे. खूप कसं स्ट्रक्चर विक्चर बघा तुम्ही कसं भारी. दाखवतो सगळं बाजूबाजूला. इथं गोशाळा पण आहे. तुम्हाला गोशाळेला मदत वगैरे पण करायची असली तर तुम्ही येऊ शकता इथं. खूप खूप म्हणजे खूप मस्त मंदिर आहे. तुमची वन डे ट्रिप बिप जर असली की नाही, ते यायचं मस्तपैकी जेवायचं वगैरे आणि परत जायचं, वर जायचं. इकडं पण मंदिर आहे, इकडं मंदिर आहे, ते महादेवाचं मंदिर आहे. इकडे ते तुळजाभवानीचं मंदिर आहे. हा दीपस्तंभ आहे आणि दर्शनावर इथे ते म्हणजे आत्ता आत्ता यायला चालू केलं सगळं. तो पण कधी कधी तर येतो ना. मंदिर बघा कसलं भारी. अरे मंदिर आहे तुळजाभवानीचं मंदिर, मूर्ती आहे तुळजाभवानीची. पण त्याच्यात समोर ना इकडं महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर पण खूप भारी आहे. मंदिर बघा कसलं भारी आहे. आणि पूर्ण असं आत जायचं आणि मंदिर आहे, पिंड आहे इथं महादेवाची.
खूप म्हणजे खूप भारी मंदिर आहे. कधी जर आला नाही तर शक्यतो याच तुम्ही बघायला मंदिर. खूप म्हणजे खूप भारी आहे मंदिर. मंदिराकडे इथं पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहेत. 12 ज्योतिर्लिंगची स्थापना इथं मस्त पिंड आहे. प्रत्येक ठिकाणाची पिंड इथं आहे. मला तर नाही हे मंदिर खूप आवडते, बेस्ट आहे. म्हणजे माझं आवडत्यातलं मंदिर म्हटलं हे. ह्या मंदिरात मी लहानपणी एवढे खेळले आम्ही, एवढं आम्ही इथे खेळायला येतो. इथे गावात होते तर आम्हाला खेळायला की आम्ही इथे खेळायला येतो. शाळेतनं वगैरे आमची ट्रिप वगैरे ते असते ना, आम्हाला चालू तिकडे आनंद होते वनभोजनासाठी ते. खूप मजा गेली या मंदिरात. हे मंदिर आमच्या आठवणीत, माझ्या तर आठवणीत कायम राहणार आहे, कारण की ह्या मंदिरात जे त्या पाराम्यांसंग खेळले, वडाच्या झाडासंग ते खेळले, नेक्स्ट लेवल होतं बाई ते सगळं. दुपारचे वाजल्यात, किती वाजल्या? 11:30. चहा प्यालोय आम्ही. तर आपण चहा प्यायले चहा.
किती आहे सांग की?
आणि ह्यो चहा कितवा? चौथा पाचवा निवांत असेल माझा तर, है ना?
माझा तिसरा आहे.
माझा पण तिसरा, चौथा पाचवा निवांत असणार माझा पण.
मम्मीच आहे पाचवा आहे.
मम्मी पाचव्यांदा चहा पिणार आता. आम्ही अजूनपर्यंत चहावरच आहे निवांत. चहा प्यायला सगळे आताच गेले. थांब मम्मी, थांब. सगळे आता झाले तिथे डीजे.
कोणी आणलाय तुम्ही सगळेजण खायला सगळं.
तुम्हीच म्हणला की तिला काय देऊ नका म्हणून, मगाशी म्हणला नाही का?
डिंग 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 डिंग.
आज दुसरं मेरी.
तिथं आहे की का ते मेरे?
हे आहे ना, हे कसलं?